का असं पाय बसले का?
हा, बसलोय ना यावरती. काय रे, कुठं गेला आता?
माळात, खडकाची माळात.
सकाळपासून नव्हता दिसला मला.
ते रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळं टाइम झाला.
कशा रे?
ते रस्ता बघायला गेलो ना, आज ना बनवेल.
शिवांना रस्ता केला?
सांगत होते.
मंजूर झाला तो रस्ता, झाला असेल ना आता?
नाही ना, आज होईल, बनवेल.
का रे?
का आमदार मंजूर नाही करत रस्ता.
रस्ता तर मंजूर झालाय ना, मला माहित आहे ना. थांब, ग्रामसेवकला विचारू.
नाही मला माहित. हा, फोन लावून पहा ना.
हॅलो, हा भाऊसाहेब, सरपंच बोलतो. ओळखतो का नाही? आता निवडून नवीन सरपंच झाला तर ओळखतोस का नाही? तो रस्ता झालाय का नाही खडक महाळचा मंजूर झालाय ना? मग काम का नाही झाला? ते कॉन्ट्रॅक्ट नाही देईल अजून. आणि हा सांगतो का रस्ताच मंजूर नाही होईल. थांब, आमदाराला फोन लावून विचारतो बरं. हा, ठेवा ठेवा. बाबा, आमदाराला फोन लावून बघतो.
हा हा, लावा ना, लावा.
हा, हॅलो, हा साहेब, कुठं आहे? घरीच आहे का? थोडं त्या रस्त्यासंबंधी बोलायचं होतं. घरीच आहे का? बरं, हा येतो हो, निघतो आता, लगेच निघतो मी. थांबा, घरीच थांबा. हा, निघतो निघतो, लगेच निघतो, थांबा, अर्धा एक तासात येतो.
का म्हणत होता?
आमदारकडे जायचं का?
हा, चला ना.
बोलवतो आमदार.
हा, चालेल.
डायरेक्ट आमदाराला विचारू. ते शिवा सरपंच भ्रष्टाचार करतो ना, आपण डायरेक्ट आमदाराकडे जाऊन विचारू.
हा हा, चला मग.
चला, आपण डायरेक्ट आमदाराला भेटू. हा, आपली गाडी आहे ना, येते ना तुला चालवते चांगली चांगली चालवायची.
पण सरपंच, गाडी नाही ना. चला मग. हो, येते येते.
हा, चला, ठीक आहे, चावी काढ गाडी.
हा, चला. चला. पण सरपंच साहेब, पाहिजे ना, का आलाय?
आम्ही तर आहे रे, थोडा थोडाच पाणी आहे, तोपर्यंत पोहोचू ना. अरे मोठी गाडी होती पण ती मोहन शेठ घेऊन गेला ना.
हा,
मोहन शेठ गाडी घेऊन गेला मोठी.
जायचा मग. भिजत भिजत.
पोहोचू ना, भिजत भिजत जाऊ. आमदार आज घरीच आहे, भेटून जा घेऊ त्याला, नाही तर ते मुंबईला जाईल.
हा, चला मग.
चला, काढ तू गाडी.
सरपंचाची गाडी
हळू घेऊ बाबा गाडी, जीव लावत जाय थोडा.
हा. पण सरपंच साहेब, माझून टाका काय पाडला असा गाडी.
नाही ना, ती तशी झाली तशी गाडी. आता ते फार दिवस झाला, फार वर्ष, 2-3 वर्ष झाली त्याला, जुनी होईलच ना.
हा, होईल बुवा.
तू हळू चालव. अरे गाडी पाडली. मोहन शेटन मी पार्टी होती ना आमची, तेव्हा जात होतो तर मोहन शेटने पेली आणि गाडी पाडली ना दोघं पण.
हा
माझे पण पायाची लागली होती ना थोडी.
हा हा ना.
हा, चला चालू करा तुम्ही.
चला, बसा मग.
मोहन शेठ आमदार जाईल कुठं? चला.
आपण जायला लागत.
अरे जाओ बाबा.
हो, हळू हळू चालेल.
उतरा. अशी हळू चालवायची गाडी हो, येऊन पडतात ना लोक.
हा, चालेल ना. हा.
चला, आमदार आहे का नाही आमदार असेल ना, फोन केला का त्याला?
हो, ते आहे करायचं. हा.
ते सरपंचाला काय नव्या पण भ्रष्टाचार करतो, त्याला राजीनामा द्यावा लावून द्यायला लावून आम्हाला सरपंच व्हायचं आहे का नाही? आमदार आहे का नाही आमदार आहे. नमस्कार आमदार साहेब.
हो, नमस्कार. काय काम काढलं?
ते आमची ग्रामपंचायतचा रस्ता खडकमाळचा रस्ता होता, मंजूर झाला का नाही तो?
हा. हा, झालाय की मग मंजूर झालाय.
आणि ते सरपंच म्हणतोय का रस्ता मंजूर नाही झाला, आमदारांनी नाही मंजूर केला.
केव्हाच.
सांग रे काय झालं ते.
नाही ना भाई मंजूर.
हो, झालं की दीड महिना झाला त्याला मंजूर होऊन.
नाही भाई. नाही भाई.
भरपूर खड्डे पडले. हा सकाळी जावा, सकाळचा जरा संध्याकाळी आला.
हा का?
हा.
माझ्याकडून रस्ता मंजूर झालाय, तुम्ही जाऊन सरपंचाला विचारा.
बरं, विचारायला लागेल साहेब.
हा.
तो आता सरपंच झाला नवीन, पडून कामच नाही केली.
असं का?
हा, पैसे खात असेल तो.
नाही नाही, तुम्ही विचारा जाऊन मंजूर झालाय का.
विचारतो त्याला जाऊन. आता दोन ग्रामपंचायतमध्ये जावं लागल, दोन तीन गावकरी कार्यकर्ते घेऊन जायला लागल.
ओके ओके ओके. हा. हो, चालेल.
हा हा करतो.
करा करा, नक्की करा.
चालेल, भेटू मग नंतर.
हो, चालेल.
येऊ का?
हो, या.
हा, चाललो मग होस.
हो.
पंकज, बरोबर ते सरपंचांनी तुम्हाकडून मता मिळवून फिरवून घेतली.
हम्म?
आता तुमची कामाई नाही करत.
हो ना.
पाहलाच ना आता तुम्ही, आमदार साहेबांनी रस्ता मंजूर केला आहे, तरी तू पैसे खातोय तो.
तेच तर.
आता चल डायरेक्ट ग्रामपंचायत चल माझ्या संघा.
हो, चाल मग काय.
कर गाडी चालू. आता ग्रामपंचायत मध्ये जाव, दोन चार जण घेऊन जाव, सरपंचाला राजीनामा द्यायला लावू रे. सरपंच मीच होतो का बे?
हो.
कामं करा ना, मी थोडंफार मी पैसे खा, पण कामं करा. तुम्ही तसं कामा नाही करत, सगळे पैसे खातो. चल हळू चल हो. पाहिलाच ना नावा सरपंच तुमचा कसा,
हो, पाहिला असा.
अखेर रस्त्याचं पैसे खाल्लं.
मग.
मी होतो पण पैसे खान कामही करा.
मग.
तेवढं आवरून जायचं का?
जाऊ ना सरपंच ना, दारू पिला ता माझ्या अंगात शक्ती जेही.
अरे तुला दारू लागल तोडी देतोय मी, पण ना त्याला अशी धमकी द्यायची सरपंचाला, त्याचे डोळे टाकायच्या, त्याची गच्चीला धरायचा, त्याला होडी मोठी धमकी द्यायची का त्यांनी आजच्या आज राजीनामा दिला पाहिजे.
मग. हा.
डायरेक्ट सांगायचं का राजीनामा दे, होडं पैसे खाल्लं हीस.
मला तर दारू पिऊन दे, कसा का हाल करत त्याच.
डायरेक्ट झोडायचा हा त्याला.
हो.
जर तुम्ही आज त्याला धमकी दिलीस आणि राजीनामा दिला ना, तुला 5-6 हजार रुपये देईन आणि मोठी बोकड्या भुजू आपण, मोठी पार्टी करू.
हा. हा, चालेल.
तर मग पैसे घे. त्यानंतर मी 4-5 गावकरी गावकरी आवरवतोय. पाचशेच बास ना?
पाचशे पाच.
चांगली पेवणी आहे. ते झाला ना, ते राजीनामा दिला का अजून तुम्ही दिन पैसे. गावकऱ्यांनी जर खुश करून ठेवतो. चांगली पेणी तिकडे मारून चांगली धमकी द्यायची मग पण.
चालेल चालेल.
चांगला तू जा हो, मी जातो इकडं. काय रे करता?
बस बस.
नाही काय बसलोय ना.
तुम्हाला माहित आहे ते सरपंचाने काय केला?
नाही ना.
खडकमाळाचा रस्ता मंजूर झाला तर आख पैसे खाल्लं, थोडा पण रस्ता नाही केला.
हो ना.
मग रे आता रे.
मग आता
आमदाराखंड जाऊन आलो तो तो सांग ग्राम सरपंचाला तुम्ही भेटा.
हा ना.
हो हो.
जायचा का?
चला ना, जाऊ ना.
पण त्याला ना 5-5 हजार रुपये देतो तुम्हाला. चांगलं त्याला भांडा थोडा टन्न लावा.
हा.
चांगला त्याला 5-5 हजार रुपये तुम्हाला देईन, मस्त पार्टी करू. त्याला अशा धमक्या द्या का आजच त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
चला त्या तडी हातात सोडून द्या, चला जा.
चला.
चांगला जरा केवळ दबाव टाकू.
हो.
का द्यावा आताच तुम्हाला पार्टी?
नाही नाही, दोन तीन पोशीन आपल्या गावात नाही बोलवा लागेल ना, मग सांगायला लागेल ना.
पार्टी कर, पार्टीला द्याव का आताच? 2-1 हजार घ्या, बाकीच्या नंतर पाहू.
हा.
दे मग, जाऊ दे नाही थोडं बिडं घ्या.
घ्या, 2-1 हजार घ्या.
हा.
500 वर दिला हो.
500 वर दिले, मागून देतो तुम्हाला सगळ्यांना, हो.
चांगला जर त्याला दबाव द्या. मला सरपंच व्हायचा आहे परत.
चला चला मग.
मतदानाच्या वेळेस मला पाडलाय
चला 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 ते वर चला चला.
सरपंच जायचं का?
चल चल.
आज आज तिला पक्का दाव, पक्का त्याला ते जसे सरपंच जाऊ दे बरं, पक्का झालं त्याला.
चालेल चालेल.
त्या आईला ते वाट लावून
बेकार माझी आवरून आणलाय तुम्ही आज, बेकार विषय मग आहे.
नाही, चांगला काय कर.
सरपंच साहेब बाहेर निघ, बाहेर खाव.
कोकडं आहे, कोकडं रे तो.
निघ निघ बाहेर.
बस थांबव. कोण रे, कोण आहे? काय झाला?
बाहेर तर निघ.
काय झालाय पण, काय झालाय? थांबव थांबव.
खाली ते खडकमाळाच्या रस्त्यातलं.
आज तो रस्ताच नाही ना अजून मंजूर होईल.
झालाय, आमदार जाणार आलोय.
नाही रे, अजून नाही ना मंजूर होईल.
सांग रे.
थांबव मी ग्राम थांबव भाऊ, थांब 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 थांब, तू
सरपंच साहेब.
थांब, थांब, थांब.
जास्त थांबा थांबा, जाता ऐकाच, मी ग्रामसेवकला बरं फोन करतो.
बरं, ग्रामसेवकला
थांबा, थांबा.
पटकन लाव.
हा, पटकन सांगेल.
ही बाटली पाही.
हॅलो.
पैसे खाले खराव नाही.
हा भाऊ साहेब, ते थोडे मॅटर झाले नाही का, तो येता का इकडं? आमच्या घरी या, आमच्या घरी. हा चालेल. हा ग्रामसेवक येतो आता, तो तुम्हाला सांगायला रस्ता झाला का नाही मंजूर. तो थोडं थांबा, शांत थांबा.
पैसे खालेस तुम्ही.
थांबा थांबा थांबा.
शांत राहा, आम्ही राहतो. हे, शांत नाही, नाही, नाही,
हे, हे, भाऊ, हे भाऊला थोडं- भाऊला थोडं मागं.
पैसे खातो हा.
भाऊ, ते बाटली बिटली डोक्यात ते टाकली ते बाटली बिटली डोक्यात पडेल माझ्या, ते भावाला तिकडे घ्यायला.
बाटली फोड.
काय झालं सरपंच?
हो, ग्रामसेवक थोडे मॅटर झालं. जा, आम्ही आलो थोडं.
अहो भाऊसाहेब, ते ना मॅटर झालाय नाही का, ते रस्त्याचं मंजूर झाला तर पैसे झाला तर रस्ता मंजूर, ते पैसा आपण खायला होतो ना, तर ते आता ते जुने सरपंचाला माहीत पडलाय आणि तो ना मांजरांना घेऊन आलाय, थोडा दादागिरी करतो नाही का, राजीनामा द्यायला होतो, थोडा असे झोडाय आलंय नाही का मला, तर थोडं थोडं तुम्ही त्याला समजावून सांगा, त्यांना असं खायला पैसे तसे पैसे थोडं समजावून सांगा, पुढचं आपण पाहून घ्या.
असा ना. चालेल ना.
चला थोडं समजावून सांगू.
भाऊसाहेब, काय झालं?
हा त्याला भेटून आलाय हा.
काय भेटून आलं तू?
दोघं ठगड आहे, दोघं जोडा.
हो भाऊ,
त्याला
हो, थांबा, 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 हो थांबा, हो थांबा, थांबा.
भाऊसाहेब.
थांबा, थांबा, हो, थांबा.
हो थांबा, थांबा, थांबा. हो थांबा, थांबा. मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये
आता याचे पुढे नाही मी आता काही आता चांगला करेन काम नाही का आता मला.
हो, बसा तुम्ही. चालणार नाही.
जाऊ दे आता.
राजीनामा
ते बोला बोला बोला.
मी बोलत ना, थांबा ना. राजीनामा द्यायला लागेल तुला, चालणार नाही.
राजीनामा एवढं काम तर जाते काय.
ग्रामसेवक, तुम्ही कसे ना हा काम करायला ना.
सांगा समजावून थोडं सांगा.
तुम्ही ग्रामसेवक का आला?
हो भाऊ.
डोक्यावर बाटली फोड.
चालणार नाही.
हो, थांबा थांबा.
असं चालणार नाही. तुला राहायचं असेल तर नीट राहायचं, बदली करून जाय.
हा, तुम्ही राजीनामा घ्या.
तू राजीनामा देच.
हा, थांबा, तुझं ऐकून ते घ्या मग.
उद्याच्या उद्या, उद्या राजीनामा दे. उद्या आपण बैठक घ्या, राजीनामा देऊन टाक.
सोडू तुला आम्ही.
चालणार नाही.
चालेल चालेल.
पैसे
मी उद्या देऊन टाकतो राजीनामा नाही का?
बरोबर आहे, जाऊ पैसे खातो हा.
चालेल, मी उद्या वाटल्यास राजीनामा देऊन टाकतो.
नाही, उद्या आज.
हा, उद्या ते.
हे दारू पाय, दारू आजू पिन आजू.
हा, आज उद्या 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 देऊन टाकतो राजीनामा.
उद्या उद्या दे सांगू.
उद्या नाही.
उद्याच्या उद्या झाला पाहिजे. ग्रामसेवक, तुला राहायचं असेल नीट राहायचं, बदली करून जाय. देव का अर्ज तुझ्यावर?
नको नको नको.
उद्या झाला पाहिजे.
जाऊ दे, उद्या उद्या मी मस्त ऑफिस मध्ये येतो, मस्त देऊन टाकतो राजीनामा. काय जाऊ दे, मरू दे.
चालणार नाही, राजीनामा द्यावाच लागेल तुला.
हा, देतो, देतो ना आता राजीनामा देतो.
भाऊसाहेब, तुमची पण तक्रार आहे याची.
हा.
याचं काहीतरी काम केलं नाही तुम्ही.
हाय ठोके आहे, ठोके हा.
घरकुल बा देईन.
हप्ता नाही ना दिला याचा.
ते इट्या पाडून तशाच आहेत हा.
आपण त्या कृष्णाला घरकुल दिली होती मागं, मी सरपंच होतो तेव्हा, त्याच्या एक पण हप्ता नाही टाकला तुम्ही.
अहो, तुमच्या समोर तर ते टाकलं ना.
टाकला नाही तुम्ही. यांनी काय सांगितलं?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा, जाऊ दे.
उद्या उद्या भेटतो ना मी तुम्हाला, उद्या उद्या भेटतो. जा आता आता थोडं
तुम्हाला नीट काम करायचे असतील तर करा.
चला मग उद्या उद्या.
उद्या राजीनामा उद्या उद्या टाकतो मी राजीनामा.
तू राजीनामा दे.
हा, चालेल.
हात हात मोठा जायला आहे.
जाऊ दे, भाऊ भाऊ यायला नाही, यायला भाऊ.
भाऊसाहेब, जाम बेकार आहे, जाम गावचे लय बेकार आहेत ना आमचे.
जाम आता मला पण आता
हो भाऊसाहेब,
मला तर वाटत का बदली करून जावा.
लय लय ना मारलं ते बाहेर, जे घराबाहेर लय मारलं आपल्याला.
काय तो जमना टाकले.
ह्या ठेक टाकली ना, ह्या ठो इकडच्या काळात दुखायला लागलं. तो माझे लय बेकार होता. ते वरच्या वेळेस लय ते लय बेवडा आहे, ते लय लय हाणतं कोणाला पण. बघू आता उद्या काय राजीनामा देऊन टाकतो. तुमचं तुम्हाला तर नाही काय एवढं, तुम्ही राहसाल पण मग आता माझी गेली सरपंची. बघू आता, जाऊ दे मरू दे, नको ह्या लफड्यातच नको. इथे लोकांचा मार खायला कसं का नाही.
हो गड्या.
देऊन टाकतो राजीनामा, जाऊ दे मरू दे, काय नाही मग जा आता तुम्ही पण.
मी जातो आता.
हा, जातो आता मी.
उद्या या.
हा, उद्या येतो ग्रामपंचायत मध्ये, राजीनामा देऊन टाकतो.
हा.
या मग.
हो हो, चालेल.
चालेल चालेल.
ओ सरपंच, काल ते काय झालं?
का मोहन शेठ?
हा, शिवाने राजीनामा दिला.
किती दिवसापासून भेटलो, बस ना, बसून बोलू.
हा, काय झालं काल ते?
काल काय नाही झालं, त्या सरपंचाला पोरं आवरून नेले ते.
हा.
लय हल्लं ना.
हा.
दारू बिरू पाजली त्यांना, लय हल्लं. दिल्या धमक्या, राजीनामा देणार होता आज.
हा, म्हटलं हा ना, हाणलं बा.
हल्लं ना दोघांना पण. मी त्या आमदाराकडे गेलो होतो.
हा.
आणि त्या सरपंचाने खडकमाळच्या रस्त्याचे पूर्ण पैसे खाले होते.
हो.
आणि नंतर आलो, ग्रामसेवक पण म्हणत होता का नाही खाले, सरपंच पण म्हणत होता नाही खालं.
हा.
मग पोरं आवरून नेले ते ना, हल्ला ना चांगला.
हा. हा.
राजीनामा द्यायला सांगत होता, अजून नाही दिला.
ग्रामसेवक काय करत होत?
ग्रामसेवक म्हणत होता नाही खाले असं. तिघ दोघं पण तिकडे बाजूला गेले, बोलून आले.
हा.
काय आणि नंतर काय पिऊन नेले ते ना, त्यांना पार्टी देऊन घेऊन गेलो तो.
हा.
होतं ना ते पंकज माझी सोबत, चांगलं हल्लं ना त्यांनी.
हे पत्र झालंय बघा.
राजीनामा.
हो मोहन शेठ, राजीनामा दिला ना सरपंचानी.
हा, आता तुम्ही पण हा, काय ते काय ठिकाण नाही त्यांचं.
आता आपणच सरपंच. आपण आता आपणच जाऊ उद्या त्र्यंबकेश्वरला तिथं आणि आपणच सरपंच.
हा.
पार्टीच पार्टी.
पार्टीत पार्टी. चला मग आता मी जातोय.
हा चालेल, उद्या भेटू आपण.
हा, उद्या भेटू.
आता सरपंच आपणच झालो समज.
हा सरपंच.
उद्या पार्टी राहील आपली, चांगली पार्टीला ये.
हा पार्टी घ्या, बोकडे बिकडे घ्या.
हा घ्या बोकडे, म्हणजे सरपंच झालो ना.
हा हा घ्या. हा चला चला मग जातो.
हा चालेल. हो साहेब, कसं काय आले?
हा, आलो ना, तुम्हाला तर पाहायला आलो.
या या मध्ये. मला पाहायला काय यायची गरज पडली माझ्याकडं?
तुम्ही मला सांगता तार जेव देतो.
ते तिथं बोलायला लागत तसं काय ना, तुमची नोकरी वाचवेन मी.
हा.
मी पण तसाच आहे, पण मी सर्व पैसे नाही खात त्याच्यासारखं.
अरे ते शिवाने मला पैसे दिले तर.
हा, पण तुम्ही त्याला समजून सांगा ना.
अरे सांगला.
झालं ते बरं झालं माझ्यासाठी.
ते शिवा सरपंचाने नवीन, त्यांनी मला पैशांची लालच दिली ती काय तुला बा दिन उलं उलं.
तू पण कसं काय त्याच्या लालच मध्ये आला?
हा, ते आता उलं उलं आधीच दिले तर बाकीच.
ते गावकरी अर्ज देतात तुझ्यावरती, काय करू?
सांगा ना.
बरं, सांगतो मी, पण असं करायचं नाही हा.
नाही आता.
तुम्ही त्या सरपंचाला सांगायला पाहिजे, त्यांनी चांगलं काम करायला पाहिजे ना, थोडं निमा पैसा तरी नसायला पाहिजे का नाही?
नाही, आता तसं नाही करणार मी.
आता तर तसं होणारच नाही. आता आपण सरपंच उद्यापासून हो. तसं होच देणार नाही ना मी. जास्त नाही लागले तुमचे?
नाही, एवढी नाही लागली, पण मग कर्माचं फळ आता भोगायला लागत.
दवाखान्यात जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही, काय राहून दे आता काय.
विचार भाऊ दिला आलाय.
काय सरपंच आहेत का नाही घरी?
या, या, बसा ना, बसा. हा, बसा.
बसा.
कसं काय आले?
असं चालू काय मग राजीनामा काही दिला का नाही?
दिला ना, हा बघा.
ना नाही तर तिथे जाऊन मुस्कुट फोडून टाकू आता आपण.
दिला ना, घाबरलं ना ते सरपंच लगेच.
लई राडा केला ना.
हा.
मग काय आता टेन्शन, आता मग टेन्शन नाही काय नाही का?
माझी माझी.
मग आमचं निम पैसे
देतो ना आता, सरपंच आपण झालो.
नाही रे,
माझे बसले आहे.
ते कॉल निम पैसे सांगत होते तुम्ही.
हा, देऊ ना. सरपंच आता आपण झालो. पैसे किती देऊ तुम्हाला बोला.
मग काल ते किती सांगितलं आम्हाला? पाच का किती?
तुमचे जेवढे
त्यातून 2000 फक्त देईल आम्हाला.
500 वर द्या.
एकट्यालाच, हा. तुम्हाला किती देऊ?
दे 1000 2000.
हे घ्या, एवढं तुम्हालाच घेऊन टाका.
मला सरपंच साहेब जास्ती वाटते तिथे. आज द्या ना थोडंफार, एवढं मदत केली.
बास झाले. याचं 100 घे तुला.
द्या ना अर्धे बाटलीचे.
चला मग जाऊ का आम्ही?
चला, जातो मग.
चला.
जाऊ मग.
काय झालं सांगा मग जातो.
हा, चालेल चालेल. आता आपण सरपंच झालो, आता काय काम असेल तर करा.
मित्रांनो, आमचा कसा वाटला तिसरा भाग? एकदम बेस्ट ना? बेस्ट वाटला असला तर कमेंटमध्ये नक्की एकदम कमेंट एकदम भारी करा नाही का. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा. आणि चौथा भाग लवकरच आम्ही काढणार आहोत. आणि आम्ही हे फक्त व्हिडिओ गमतीसाठी काढतो, कोणाला राग येऊ नये म्हणून, नाही तर आम्ही एकदम मित्रच आहोत नाही का?
मित्रच आहोत आम्ही.
मित्रच आहोत आम्ही.
मित्रच आहोत. आणि डायरेक्ट चॅनलला Subscribe करा, लाईक.
लाईक करा, शेअर करा.
मग चौथा भाग तर लवकरच येणार आहे.
माझ्या इंस्टाला फॉलो वाढवा.